घराच्या बाहेर जशी रांगोळी काढण्यासाठी जमीन सारवली जाते तशी आता सारवले गेल्या आणि एक प्रतिकात्मक रांगोळी हा मानाचा. तर हे आहे माझं कोकण. उत्साह बघितला, उत्साह बघा, उत्साह बघा, यांचा उत्साह बघा. शिमग्यासाठी आले ते कोकणात, मुंबईहून, पुण्याहून, कुठे असतील तिथून आलेत. उत्साह बघा किती आहे आणि गर्दी बघा किती आहे. हा नमस्कार, कसे आहात सगळे? आज खूप दिवसानंतर एक कोकणच्या व्हिडिओसाठी आपल्या सोबत आहे adnan hakim. स्वागत आहे आपलं या व्हिडिओमध्ये. चाललोय फणसवणे कळंबस्तेचा शिमगा दाखवण्यासाठी आणि सर्व लोक तिथं हजर असतात आणि खूप मजा येते. चला जाऊया लवकर लवकर आणि दाखवतो तुम्हाला की शिमगा कोकणातील कसा असतो. पोहोचलोय फणसवणे गावात. थोडासा बारका रोड आहे, कारण हाच रस्ता जातो संगमेश्वर, नायरी, तिवरे, निवळी, नेरदवाडी, भैरी भवानी मंदिर जे सध्या खूप प्रसिद्ध आहे. खूपसे पर्यटक येतात तिथं, भाविक येतात. आता आपण पोहोचलोय फणसवणेमध्ये आणि फणसवणेतून जाणार तेलेवाडी. इथे होम आहे आज, खूप गर्दी असते. शिमगा आहे आणि शिमगा साजरा करण्यासाठी खूपशी मुंबईहून लोक येतात. चला आपणही जाऊया, बघा तरी कोकणातला शिमगा कसा असतो आणि किती मजा असते आणि काय काय लोक करतात आणि कशी कशी दुकानं तिथे येतात. आपण पोहोचलो संगमेश्वरमध्ये. आता इथून डावीकडे कळंबस्ते गाव आणि उजवीकडे फणसवणे गावाचं ना, हा इकडे डावीकडे कळंबस्ते आणि इकडे तेलेवाडी, उमरे. जाऊया आता तिकडे, बघूया. पोहोचतोच मी एक मिनिटात, माझ्यासोबत असेच बनवून राहा. मुख्य रस्त्यापासून थोडंसं आतमध्ये पण होमाच्या ठिकाणी आपण जात आहोत आता आणि लोक पण थोडी थोडी जाता येता दिसत आहेत आता. 6 वाजताचा अंदाज आहे की होम पेटवतील किंवा 7 वाजता, आता मला माहित नाही किती वाजता होम पेटवतात ते. खरं एक जत्रा स्वरूप सण साजरा केला जातो शिमग्याचा आणि खूप प्रसिद्ध आहे कोकणामध्ये हा सण. आता कोकणी माणसांना तर ही गोष्ट माहीत आहे, पण जे मराठवाड्यातले, विदर्भातले, उर्वरित देशातले लोक आहेत त्यांना कोकणातला शिमगा दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. तर हा आहे आपला कोकणातला शिमगा. लोक भरपूर आलेली आहेत, खायप्यायचे पदार्थही खूप आहेत. लॉक केलास? हो. आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगू, या शिमगा सणाला सगळेच म्हणजे हिंदू मुसलमान सगळेच तुम्हाला मिळतील दिसायला. इथं काही फरक नसतो. हा बघा, हा डोकं कसं झाकतोय बघा, तोंड लपवतोय हा माणूस. असू दे, आपण त्यांचं घ्यायचं नाही. जे तोंड लपवतात त्यांचं आपण घ्यायचं नाही अजिबात.
हे
हा, ही बघा, हा आपला शिमगोत्सव आहे, शिमगोत्सव चालू आहे.
मी येतो सांग. 2-4 दिवस येणार नाही.
चला आपण जाऊया जरा पालखीजवळ आणि बघा भाविक कसे दर्शन घेतात. हे बघा, ही आहे पालखी येथील आणि नंतर प्रत्येकाच्या घरी पोहोचते ही. फणसवणे येथील कोकणातील शिमगोत्सव आहे. आता जरा आपण जाऊया होमाच्या ठिकाणी. जास्त वेळ जाणार नाही आहे. ह्या ठिकाणी माड उभा केला जातो आणि हा आहे माड, हा आहे माड.
हो, 1000 ने 1500 रुपये, सगळे 1200 1300 रुपये गिरायक.
आणि ह्या ठिकाणी माड उभा केला जाणार आहे आणि मग होम पेटवतील आणि मग वाद्यासह शिमगा केला जातो. हो रे,
माड आता उभा केला जातोय.
चला माड उभा केला जात आहे आता. खूप उत्साह, खूप उत्साह.
हा सूरमाड आहे. इथून एक 4-5 किलोमीटरवरती मलदेवाडी गाव आहे, तिथून यांनी हा खांद्यावर नाचवत आणला आहे. थोडीशी माहिती घेऊया की दादा किती वर्षापासून करताय तुम्ही? तुमचं वय किती आता?
माझं आता 77.
77. प्रत्येक होमाला तुम्ही असताय.
हो, बहुतेक असते इथे.
म्हणजे समजायला लागलं म्हणजे 10 वजा करू आपण, 66 वर्ष
नाही नाही, त्याला 50 वर्ष आहे.
त्याच्या आई अगोदरही प्रथा चालूच आहे. यांच्या
चालूच आहे,
आमच्या वडिलांपासून
वडिलांपासूनची
म्हणजे
वडिलांच्या
प्रथा चालू आहे.
शेकडो वर्षापासून आहे
शेवट 150 175 धराच त्याला.
आणि प्रत्येक गावामध्ये होतोय.
हा मानाचा आमचा पूर्वीपासूनचा आहे, म्हणजे पेशवेकालीन जेव्हा स्थापन झालेला आहे तेव्हापासूनचा ही प्रथा चालू आहे.
हा हा चालू आहे आणि याच्या पुढे अविरत चालू राहील.
हा, हो,
चालू राहणार.
फक्त कोकणी लोकांनी कोकणात यावं, यावं, इथं राहावं,
यावं आणि ही त्यासाठी ही खास
येतात,
हा
प्रथा आहे, येतात आणि
गावातले
इथं राहावं,
येतातच.
असतात तेच करतात काम.
इथं रोजगार करावा, इथं व्यवसाय करावा आणि इथं राहावं.
राहते
आणि सगळ्यात मोठा महत्त्वाचा सण हा कोकणी माणसांचा जो आहे, जसा गणपतीच्या नंतर पहिला शिमगा आणि दुसरा गणपती, हे दोन.
हा तो गणपती नंतरचा शिमगा. हा, आणि आता ही पालखी लोकांच्या घरोघरी किती कधी जाणार?
हा, उद्यापासून घरोघरी जाणारी.
घरोघरी जाणार. उद्यापासून सुरुवात.
आज कणबस्ते गावातलं जे साटलेवाडी
अच्छा,
भेकरेवाडी म्हणून आहे
ब्राह्मणवाडीचं
हा
तिथे
गणपती आहे मंदिर, तिथे त्याची आज संध्याकाळी पूजा होईल.
हा, अच्छा,
तिकडनं परत ही पालखी सहाणेवर येईल आणि उद्यापासून मुख्य घरापासून पहिली सुरुवात करून अख्ख्या गावामध्ये ती फिरायला सुरुवात होणार.
हा, म्हणजे देव प्रत्येकाच्या घरी जाणार.
हो,
बरोबर. हा शिमग्याचा मुख्य हेतू हाच आहे की वर्षभर तुम्ही देवाच्या घरी जाता
हा,
हा, देव तुमच्या आमच्या
आणि देव ह्या वेळेला तुमच्या घरात येतो.
तुमच्या घरी येतो
घरी येतो.
बरोबर बरोबर.
आणि त्यासाठी लोकांनी यावं आणि खास करून यावंच, ही प्रथाच आहे.
यावं, कोकणात यावं. आणि माझा प्रयत्न असा असतो की कोकण आमचं कसं आहे मी जगाला दाखवावं, त्यासाठी हा छोटासा प्रयत्न आहे.
हा,
ठीक आहे, आता ह्याच्यात पूजा होईल आणि त्यानंतर हां बर,
हो. त्यानंतर इथे पूजा झाली की मग होमाची पूजा होईल. ते बांधले ना, त्याची होमाची पूजा होईल आणि मग होम पेटवला जाईल तो.
हां, तुमचं नाव कसं सांगा मला?
माझं नाव नरेंद्र यशवंत गानू.
अच्छा, नरेंद्र यशवंत का?
हां, आणि मेन मुख्य या होमाची पूजाच करणार थोड्या वेळाने.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे उद्यापासून पालखी सुरू.
इथे पूजा झाल्यावर तिथे पूजा करणार आणि मग ती पूजा होईल तिथे. हां, मग संध्याकाळी परत ती मेन गावच्या मंदिरात जाईल गणपतीच्या, तिकडे पहिली पूजा होईल माझ्या हस्ते आणि तिकडने पालखी परत साडेवारी
हां, म्हणजे यावेळी पूजेचा मान तुमचा आहे, असंच दरवर्षी तुमचा असतो.
दरवर्षी,
आभारी आहे, खूप खूप धन्यवाद.
इथली पण, आजची पण नाही, उद्याची पण.
उद्याची पण
उद्या सर्वात पहिले
उद्याची पण आणि कालची पण
कालची पण
कालची येतात.
सगळे.
सगळी तुमच्याकडे आहे. खूप खूप माहिती दिल्याबद्दल धन्यवाद तुमचे, आभार तुमचे. आता हा माड इथं स्थापित केला आहे, आता याची पूजा होईल छोटेखानी आणि त्यानंतर कार्यक्रम सुरू होईल. बघू. आता पूजा करतायत गावचे गुरव, त्यांच्या हस्ते पूजा सुरू होते. त्यानंतर पूजेनंतर पुढं अनेक पूजा होईल, त्यानंतर होम पेटवलं जाईल. आता अभिषेकच म्हणू आपण, पाण्याने केला जातोय. गावचे मानकरी आहेत ते, गावकरी आहेत गुरव यांच्या हस्ते. त्यानंतर गाणू कुटुंबाकडं पुढची जबाबदारी असते पूजेची. परंपरागत पेशवेकालीन जेव्हापासून गाव स्थापन झालंय तेव्हापासून गाणू कुटुंबाकडे आहे ते. हो, आता ती प्रतिकात्मक पूजा केली आहे. आता होमाजवळ आलेली आहे. आता होम तिथे पूजा होणार आहे. इथं ही अगोदर हा पण दगड पूर्वापार आहे ना?
हा, ही होळी.
हा, ही पण होळी, ही होळी आहे. हा होळीचा दगड आहे आणि हे सारवलेली जागा आहे. इथे थोडीशी रांगोळी काढली त्यांनी. आता इथेही पूजा होणार आहे. आता माळाची होळी होणार आहे.
जशी माडाची होळी झाली, लोक ते बघा कसं घेऊन, हे बघा, ही आहे परंपरा. जसं होम जाळला त्यांनी, ते लगेच घेऊन त्यांनी बाळाच्या कपाळाला टिळा लावला. बघा, हे बघा, ही आहे कोकणी परंपरा.
बस बस
पारंपरिक पूजेचा मान गाणू कुटुंबाला मिळाला आहे ते, आणि पेशवेकालीन जेव्हापासून गाव स्थापन झालं आहे तेव्हापासून त्यांच्याचकडे आहे तो.
फुल घे, तसं नको आता बस. थांब थांब, ते भात लागली. हा बस नाही, हा फुल घे, फुलां पाणी, हातावर पाणी घे, सोड पाणी खाली, डोळ्याला पाणी, पिंड कपाळाला पिंड कुठं आहे?
आता पूजा होत आहे त्यांच्या हस्ते.
हा पिंड पाणी. श्री गणेशाय नमः. आचम्य द्विराचम्य केशवाय नमः, नारायण नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. पुन्हा केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः. अक्षता विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय पद्मनाभाय नमः. किरण इदं फलं मया देव, इदं फलं मया देव प्रातः प्रदत्तवान् तेन मे सुफला पाणी शिंपणे तेन मे सुफलावाप्तिर्भवेत् जन्मनि फलेन भक्तं तस्मात् फलप्रदानेन सुफलाश्च प्रार्थना नमस्कारम् अनेन कृतं पूजनं घ्यावे.
तर हे आहे माझं कोकण. उत्साह बघितला, उत्साह बघा, उत्साह बघा, यांचा उत्साह बघा. शिमग्यासाठी आले ते कोकणात, मुंबईहून, पुण्याहून, कुठे असतील तिथून आलेत. उत्साह बघा किती आहे आणि गर्दी बघा किती आहे. हा शिमग्याचा सण आहे. या दिवशी देव आपल्या घरी येतात, त्यासाठी लोक प्रसंगी आपली नोकरीही सोडून येतात. खूप मोठा सण कोकणी लोकांसाठी गणेशोत्सवानंतरचा. मी आज आलो होतो इथं कळंबस्ते गावात, यांचा सण आहे. खूपशी माहिती तुम्हाला देणार आहे, बघा पूर्ण व्हिडिओ आणि कोकणाची संस्कृती बघा. हे बघ, हे नारळ फेकले जातात होमाच्या आतमध्ये. नारळ, भरपूरशी लोक नारळ फेकत आहेत होमाच्या आतमध्ये. होम पेटलेला आहे आणि आता उद्यापासून पालखी सुरू होणार आहे. जरासा मी प्रयत्न करणार आहे तुम्हाला पालखी दाखवण्याचा. उद्यापासून प्रत्येकाच्या घरी पालखी जाणार आहे. आणि हे माझे फॉलोअर्स आहेत बघा, हे मला भेटले, खूप खूप बरं वाटलं, तुम्ही मला ओळखलात, ही मोठी गोष्ट आहे. लोक खूप मेसेज करतात मला. हे बघा, हे फॉलोअर्स ह्यांचंच गाव आहे, काल आले ते.
हे झाड आहे.
50-60 वर्ष, 70-75 वर्ष तरी असेल.
हे
दरवर्षी त्याच्या पुढे होळी राहते, पण त्याची पांदीची पानं बघा आहेत की नाही ती दरवर्षी जळतंय ते, पण त्याला तापतंय, पण त्याला काही होत नाही.
अच्छा, हो हो आहेत की, दरवर्षी पण आहे, बरोबर. हे बघा, हे आमचे काका आहेत, सुंदर ह्यांनी मला माहिती दिल्या या होमाबद्दल, शिमग्या सणाबद्दल.
हे गावचे बापट काका आहेत.
गावचे बापट, गावचे बापट आहेत आमच्या, परशुराम बापट.
बापट बापट आहेत ते. ब्राह्मण.
आणि खूप बरं वाटलं, लोकांनी खूप मला खूप म्हणजे खूप रिस्पेक्ट दिली, खूप बरं वाटलं मला. आणि हेच मी दाखवण्यासाठी येतो की आमच्या कोकणामध्ये हे सर्व मिळून आम्ही करतो आणि इथं काही दुजाभाव नसतो. आणि कोकणातल्या लोकांनी परत कोकणात यावं, हे सण पूर्वापार पारंपार करत राहावे. खूप खूप आभार. या गॅरेजला आहे मी उद्या, फक्त जरासं पालखी.
नक्की नक्की. आणि खरंच योगायोग म्हणावा, मी मुंबईहून येता येताच विचार केलेला की तुम्हाला भेट देईन म्हणून, आणि
कालचा दिवस,
अच्छा,
अगदी म्हणजे आपली इथे भेट झाली, तुम्ही आलात, खूप छान वाटलं.
नाही मला खूप बरं वाटते, खूप छान वाटलं. काय म्हणलं काका?
कालचा दिवस गोडे सण म्हणतात.
हा, गोडे सण. हा हा हा,
कालचा दिवस, तर त्या दिवशी एक एक प्रत्येकात खांद्यावर मारून एक एक लाकूड आणून टाकायचं.
अच्छा, आता पालखी चालू झाली काय?
प्रत्येकाच्या घरचा एक एक लाकूड इथे. हा नाही, या होळीचं लाकूड प्रत्येकात.
पालखी. हा, आणि हे आता पालखी घेऊन जातात ना ते?
हा, त्याचं नवरा यंदाचे लग्न झाले, नवीन नवरे, नवीन नवरे.
हा, अच्छा, लग्न झालेली माणसं. हा, नवीन नवीन.
हा, ते बघ पडताय.
हो हो, ठीक आहे. खूप सुंदर, मला भारी वाटलं. बापट साहेब तुम्ही दिला काका मला माहिती. जरा पालखी लोकांनी मला म्हणले पालखी दाखवा म्हणून दाखवतो, पालखी दाखव लोकांना. हो हो हो, बघा हे आता पालखी दादांना येणार आहे आणि ज्यांची ज्यांची लग्न झालेली आहेत ती आता ती पालखी घेऊन जात आहेत. बघूया आता पालखी घेऊन येतात ते. हे बघा, ज्यांची ज्यांची लग्न झालेत ना यावर्षी, ती सगळी हे बघा पालखी घेऊन जातात अशी. हा हा हा, सुंदर अप्रतिम दृश्य. कोकण खरोखर सुंदर आहे आणि कोकणी माणसंही खूप सुंदर आहेत. बघा पालखी कशी, नवीन झालेले नवरदेव आता पालखी घेऊन प्रदक्षिणा करतायत आणि सुंदर. चला आता मला तुम्ही द्या परमिशन भाई, तुमच्या सगळ्यांना दाखवलं मी कसा आमचा होम असतो. आता पालखी ज्या दिवशी घरी जाईल त्या दिवशी जाणार आहे. 14-15 जागेवरून मला निमंत्रण आलं आहे की आमची पालखीसाठी तुम्ही या म्हणून, आणि मी 100% जाणार आहे आणि तुम्हाला दाखवतोही की पालखी कोकणात कशी असते आणि देव घरी गेल्यानंतर कोकणी माणसाचा आनंद किती होतो कोकणी माणसाला, नक्की पहा.